काळा कुट्ट, अत्याचारानं ग्रासलेला, दारिद्र्यानं गांजलेला, मुघलांनी पिडलेला, अवघा मावळा, अवघा मावळा थिजलेला, भयभीत झालेला. आया बहिणींची अब्रू दिवसा ढवळ्या लुटली जात होती, फोडली जात होती मंदिरं. नव्हता कोणी वाली या महाराष्ट्राला, नव्हता कोणी त्राता या स्वधर्माला. अशा वेळी 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ पोटी राजसूर्य जन्मला. या सह्याद्रीचा सिंह जन्मला, या सह्याद्रीचा सिंह जन्मला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे झडू द्यात चौघडे.
शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. दगडादगडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
बलाढ्य मोगलांना नामोहरण करत महाराजांनी सह्याद्रीच्या गडेकोटावर भगवा दिमाखात फडकवला. पण याच वेळी एक भयानक संकट स्वराज्यावर चालून आले. अफजल खानाच्या रूपाने दैत्याला स्वराज्य गिळायला. राजांनी हाक दिली तुळजा भवानीला, आई आई दार उघड, आई शक्ती दे, आई शक्ती दे.
अष्टभुजा तू उभी माऊली महिषासुर मर्दिनी, चामुंडा तू तूच भगवती तुळजापूर वासिनी. अनाथ नाथे हे जगदंबे गोंधळ मांडला, आज गोंधळाला ये तुळजापूर वासिनी भवानी गोंधळाला ये, प्रतापगड वासिनी भवानी गोंधळाला ये. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी विश्व ठेकणारा, पोटामंदी विश्व ठेकणारा, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, लढा गेला खानाचा कोतळा बाहेर आला, बाहेर आला, बाहेर आला. तुझ्या कृपेने शिवरायांचे स्वराज्य तोरण उभे, स्वराज्य तोरण उभे. यवनालाही धाक तयाचा उभारतो गड सुभे, उभारतो गड सुभे. आशीर्वचने तुझ्याच अंबे दीन अनाथा तारी, दुष्ट दुर्जना काळ जरी तो रयतेचा कैवारी, खडगधारिणी हे जगदंबे गोंधळ मांडला. आज गोंधळाला ये, सप्तशृंगी गड निवासिनी तू गोंधळाला ये, अंबे जोगाई जोगेश्वरी तू गोंधळाला ये.
आज खरोखरच सुवर्ण दिन, महाराष्ट्राचा भाग्य दिन. अवघ दख्खन आज आनंदात आहे, मनसोक्त आनंदात. सह्याद्रीच्या कडे कपारीतून तुतारींचे नाद उमटतायत. त्या सप्तसिंधू रायगडावर आल्या आहेत आपल्या राजाच्या चरणावर अभिषेक करायला. गुढ्या, तोरण, पताका, नगारा, चौघडे, तुताऱ्या, काय आहे काय आज? काय आहे? अरे <laughs> आज आहे, आज शिवरायांचा राज्याभिषेक आहे. या हिंदवी स्वराज्याचा छत्रपती आज सिंहासनाधीश्वर होणार आहे. पहा पहा, सोहळा सुरू आहे आणि दिमाखामध्ये रायगड गरजतो आहे. रायगडाच्या सूर्या हाती मराठीचा राजदंड, राजमुद्रेतून झळकते माय मराठी अखंड. याच देही याच डोळा तिचे राखाया वैभव, या जाणत्या राजाने आहे अंथरला जीव, या जाणत्या राजाने आहे अंथरला जीव.
मर्मधारकं धर्मतारकं ध्वज उद्धारक राजा त्वं विद्वानं सत्त्वपालकम् अजिंक्य विक्रम राजा गुणिजन पूजक त्वं कुलदीपक क्षात्र छत्रधर राजा त्वं संहारक त्वं संजीवक वन्द्य शिवाजी राजा.
सुजल सुफल जलदा अभिषेका शिरीकुंभ घेऊनिया साती सरिता सुदिन सुमुहूर्त साधा राजाभिषेका.
जगदंब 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 जगदंब. छत्रपती खडगधर कवडीमाळ चापधर वज्रतेज रुद्रस्वर जगदंब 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 जगदंब. मृत्युंजय छत्रधर शौर्य यज्ञ शुभंकर युगकीर्ती धुरंधर जगदंब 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 जगदंब. तेजपुंज मुकुटमणी सह्यागिरी कंठमणी सिद्धहस्त मेरुमणी जगदंब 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 जगदंब. हिंदू नृप विश्वंभर तांडव कर शिवशंकर पराक्रमी पुरंदर जगदंब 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 जगदंब. अग्निशिखा दिव्य प्रभा जिजामाता कुलदीपा शहास्तुतो शिवसैषा जगदंबा जगदंब जगदंबा जगदंब. धर्मवंत भव्य व्रता शिवशक्ती महातुळजा रामकृष्ण अवतारा जगदंब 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 जगदंब.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस
सिंहासनाधीश्वर महाराजा विराट छत्रपती शिवाजी महाराज की.
Chatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी. Chatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. जय जय जय.
Chatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय.
ओके.